नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रायगड पोलीस भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. काय आहे नेमकं त्यांचं वेळापत्रक आणि कधीपासून भरती प्रक्रिया सुरू होणार आहे याची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाची बातमी आहे. तर विषय समजून घ्या. सन दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती प्रक्रिया राबवण्याबाबत बाबत तुम्ही ही तारीख पाहू शकता. अलिबाग आठ जून दोन हजार चोवीसची ही तारीख आहे. तर विषय असा आहे, उपरोक्त संदर्भ विषयान्वये कळवण्यात येते की रायगड जिल्हा पोलीस दलाचे आस्थापनेवरील पोलीस शिपाई, पोलीस शिपाई बँड्समन संवर्गातील तीनशे एक्क्याण्णव व पोलीस शिपाई चालक संवर्गातील एकतीस पदे भरण्याकरता सन दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती राबवण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली आठ मे रोजी बैठक पार पाडली. सदर ब भरती प्रक्रियेचे शारीरिक मोजमाप व कागदपत्र पडताळणी व मैदानी चाचणी एकवीस जूनपासून सुरू करण्याचे व दरवर्षी भरती प्रक्रिया ही पोलीस मुख्यालय रायगड परेड मैदान येथे राबवण्यात येते. तथापि उद्या सकाळी उद्या स सध्या पावसाळा सुरू झालेला असल्याने पोलीस मुख्यालय रायगड अलिबाग परेड मैदान येथे पाणी साचून चिखल होत असल्याने त्या ठिकाणी पोलीस भरती प्रक्रिया राबवणे अडचणीचे होत असल्याने भरती प्रक्रिया जिल्हा क्रीडा संकुल नेहुली, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड या ठिकाणी घेण्याचे निश्चित करण्यात आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कितीही पाऊस झाला आणि चिखल जरी झाला तरी भरती प्रक्रिया ही होणारच आहे. त्यांनी त्या जे भरती प्रक्रियेचं जे मैदान आहे ते त्यांनी बदललं आहे. आधी जे मैदान होतं ते राय रायगड अलिबाग परेड मैदान येथे भरती व्हायची, पण यावर्षी जी भरती आहे पावसामुळे त्यांनी ठिकाण बदलून ते ठिकाण आहे जिल्हा क्रीडा संकुल मेहुली, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड या ठिकाणी भरती होणार आहे. सर्व भरती प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडावी याकरता सोबत जोडलेल्या विवरणपत्राप्रमाणे समिती स्थापन करून कामाचे वाटप करण्यात येत आहे. प्रत्येक समितीचे समिती प्र समितीचे समिती प्रमुख यांनी त्यांचे समितीतील पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच मंत्रालयीन अधिकारी व कर्मचारी यांच्याशी वेळोवेळी संपर्कात राहून पोलीस भरती प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून दिलेले कामकाज विविध मुदतीत न चुकता पूर्ण करावे तसा पूर्तता अहवाल सादर करावा. विद्यार्थी मित्रांनो, यावरून स्पष्ट होत आहे की कितीही पाऊस झाला तरी त्यां सर्वां सर्व ठिकाणी नियोजन कटिबद्ध केलेलं आहे, नियोजन एकदम व्यवस्थित केलेलं आहे भरती प्रक्रिया पार पाडण्यासाठी. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ग्राउंड करण्याबाबत अजिबात हयगय करू नका. ग्राउंड हे होणारच आहे आणि त्यानुसार त्यांची तयारी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पाऊस असला तरीसुद्धा ग्राउंड होणार आहे, तुम्ही तयारीत राहा. आणि रायगड पोलीस भरतीचं जे ग्राउंड आहे ते दिनांक एकवीस जून रोजी सुरू होणार आहे. धन्यवाद.